राज्यात नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी नागाच्या मूर्तीची आणि शंकराच्या पिंडीची पूजा केली जाते. सध्या नवी मुंबईच्या विविध बाजारात नागपंचमीसाठी लागणारे साहित्य आणि नागाच्या छोट्या मूर्ती दाखल झाल्या आहेत. मातीच्या मूर्तीला सध्या मोठी मागणी आहे. त्यासोबतच दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा जोरदार विक्रीसुद्धा होतीये.
हा, हे नागपंचमीचा स- त्योहार आहे ना, हो, एक दोन दिवसावर आलेला आहे आणि मी नाग विकायचे चालू केलेलं आहे आणि इथं येते तुर्भे गा तळ्याजवळ बसलेलो आहे आणि नाग मातीचे बनवून नागपिंड, अ, शंकराची पिंड पण आहे नागोबा बरोबर आणि ते नागोबाची पूजा करणारे लोक माझ्याकडून दोन तीन दोन तीन पीस घेऊन जातात आहे. आणि रेग्युलर धंदा मी आता चार वर्ष झाले इथं तळ्याच्या बाजूलाच धंदा करतो आणि व्यवस्थित गिरायक आहे. मी थोडा थोडा आपलं छोटं बिझनेस करतो नागपंचमीचा आणि नागाची पूजा करतात लोक, घेऊन जातात. आणि मातीचं नाग असल्यामुळे आहे ना, त्याला जास्त महत्व आहे. अं, वारुळाची पूजा करण्यापेक्षा आता मुंबईच्या वस्तीला कसं आहे, अं, खेडेगावाला हे चाललं जातं, मुंबईला नाही ना वारुळाची पूजा करतायत, पण ते नागाची पूजा, मातीच्या नागाची पूजा करतात लोक. आणि माझ्याकडून हमेशा दोन तीन वर्ष झाले मी आता हे धंदा नोकरी नसल्यामुळं छोटासा बिझनेस करतो. पाच पन्नास शंभर दोनशे नाग विकतो दोन तीन दिवसात. बस एवढं बोलून चालतंय. बघा पुढं काय. मेरा नाम, माझं नाव सीताराम आहे, सीताराम पवार, सातारा जिल्ह्यातला आहे मी, अं, जावली तालुक्यातला. थोडंसं काम नसल्यामुळे मी हे गौरी गणपतीचे दोन महिने सीजनमध्ये काम करतो आणि आपलं अं, पोटाचा निवार निवार वर्ध करतो. तुर्भे स्टोरला राहायला आहे मी.